सुनो, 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 सुनो.
अरे गौर से सुनो, गौर से सुनो, गौर से सुनो.
मेहरबान, कदरदान और साहिबान, गौर से सुनो, गौर से देखो.
क्या सुनो और क्या देखो?
अरे समजते का हिंदीमध्ये? अजी मराठीत घ्या की.
अरे घेतो घेतो घेतो, मराठीतच घेतो. नमस्कार मंडळी, नमस्कार. तुम्हाला नमस्कार, सरांना नमस्कार, मामाला नमस्कार, मामीला नमस्कार आणि मामाच्या पोरीला अरे साष्टांग नमस्कार. नमस्कार मंडळी, आम्ही पुंजाभाई पटेल शिक्षण महाविद्यालयातील छात्राध्यापक आपल्यासमोर सविनय सादर करत आहोत पथनाट्य, ज्याचं नाव आहे महाराजांची वाणी युवकांच्या कानी. महाराजांची वाणी युवकांच्या कानी.
मेहरबान कदरदान, आज की शाम हम दोस्तों के नाम.
अरे क्या बात कर रहा है भाई, वाह वाह वाह. तो चल आ, तो चल आ, उसकी बेवफाई के किस्से सुनाऊं तुझे. कि चल आ, उसकी बेवफाई के किस्से सुनाऊं तुझे. थोड़ी देर तो बैठ मेरे साथ. अरे थोड़ी देर तो बैठ मेरे साथ. गुटखा खा गया, गुटखा, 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 सिगरेट, दारू पिलाता हूँ तुझे. आ बैठ.
अरे मामा, कुछ न बचा कहने को, हर बात हो गई. कुछ न बचा कहने को, हर बात हो गई. आओ कहीं शराब पी, अब रात हो गई. जमा रे मामा टुमड़ी में.
अबे बहुत झाला तुमच्या सोंगाडा, आता सुरू करा ना आपला प्रोग्राम.
घे ना भाऊ, चालू कर ना.
अरे मामा, तू हा इंस्टाग्राम वरच्या आपल्या हिरोचा फोटो पाहिलास का मामा? अरे का खतरा आहे यार, बिलकुल जोरदार.
बे दाखव दाखव, मले बी पाहू दे ना बे जवळ ना.
अबे दाखव, मले बी दाखव. अबे अबे दाखव. अबे ते याच्यात का नवीन आहे बे? अशी स्टाईल तर मी खिशात घेऊन फिरतो. बघा.
बघा, करून तर दाखव तू.
नाही, नाही, नाही.
अशी स्टाईल आपल्याजवळ नाही आहे. काय पण सांगते, काय पण सांगते, अशी स्टाईल मी खिशात घेऊन फिरतो. हा? अशी स्टाईल आहे का? बाबा, हिरोचा फोटो दाखवते. काय अशी स्टाईल कुठं आहे?
अरे
ए, मोन्या, काय झालं याले? ए, याच्या आईला सांग, जा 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 लवकर जा, जा लवकर.
थांबा, थांब थांब थांब, मी सांगतो, थांब. अजी काकू, अजी काकू, अजी काकू, तो सोन्या तुमच्या तिकडे चक्कर येऊन पडला आहे.
काय झालं रे, काय झालं रे? अरे माझ्या देवा, परमेश्वरा, भगवंता, हे काय केलंस रे? सोन्या, ए सोन्या, अरे बाळा उठ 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 उठ. अरे हा बोलत का नाही? अरे बकऱ्यांनो, सोबत घेऊन गेला होता ना रे माझ्या पोराला, का पाडला रे?
बापा, आम्ही काही नाही केलं बाबा. नाही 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 नाही, आम्ही काही नाही केलं.
सोन्या, ए सोन्या.
काय केलं रे तुझी?
काय झालं व सखूबाई, काहून रडत आहे?
काय सांगू पिंट्याजी, माझा पोरगा सकाळी गेला तर चांगला होता, याने काय पाजलं तर बोले बी नाही ना तोंड बी नाही उघडे.
अजी याले काही लागवड झाली असेल बाबा, कुठेतरी दावखून पा याले, बुवाबाजीकडे जाऊन पा तुम्ही बाबा.
अरे बाबा, कुठेतरी न्या माझ्या पोराचं काहीतरी करा.
अहो सखूबाई, हा माझ्या व्हॉट्सअपवर आला होता. त्या एडमापूरच्या बैवाड्यामध्ये मरीमाय राहते.
हो का?
हो, ते मेल्या मुर्द्याला बी उठून उभा करते. चला बरं.
न्या बाबा माझ्या पोराला न्या.
ए मोन्या, चल याले मरीमाय जवळ नेऊन चल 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 चल.
चला चला चला.
या या या, लवकर या. आत्ताच माय आकटीवर बसले आहेत. एक काळा कोंबडा आणि 101 रुपये हातात ठेवा आणि आपले नंबर लवकर लावा.
अंतर मंतर काली कलंतर, मरीमाजवळ 101 मंतर. झालं काय ते सांगा लवकर.
माय ग माय, माझा पोरगा उठे बी नाही ना बोले बी नाही. पाय ग माय, आता काहीतरी कर. काय झालं असेल माझ्या पोराला?
याला भूत लागलेला आहे. आता ठीक करतो, थांब. हो बाजूला. ओम भट भगनी भागोदरी. जंतर मंतर दिल्ली नंतर ढोंग्याची नाऱ्याची नंतर भूतावरती झाडा भूताची याची असेल त्याची. ओम भट स्वाहा. हा घे अंगारा, ठेव 101 रुपये. हे मायेचं नाव त्याच्या कपाळाला लाव.
जय मरीमाय.
जय भंगारवाले, लगाए के झोले, कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले.
कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले, कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले.
थांबा थांबा थांबा, काय चाललंय हा? काय नाटक आहे हा? एवढ्या तरुण मुलाच्या नासाबासा करत आहात तुम्ही? शिकले सवरले लोक तुम्ही, तरी ह्या मरीमाईच्या वाड्यावर येता? लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, मीच फोन केला होता तुम्हाला. हा माझा मित्र सोन्या जेव्हापासून पडला तेव्हापासून उठतच नाही. बघा तर त्याला काय झालं आहे.
ए चल निघतोय तोय. माझ्या दरबार कोण डॉक्टर बिक्टर चालत नाही. माझा एक अंगारा सर्व काही ठीक करेल.
अरे तू आहेस तरी कोण? हो बाजूला, जास्त शहाणपणा शिकवू नको, मी बघतो याला.
साहेब, वाव.
थोड्या वेळात हा शुद्धीवर येईल.
आम्ही कुठे आलो गाईस? हे कोण लोक आहेत आणि हे कोण आहे इथे?
अरे बाळा, तू बरा झालास का? अरे, या मनीमाईकडे आपण आलो होतो, पण त्याचा काही फायदा झाला नाही. या डॉक्टर साहेबांनी तुला ठीक केलं. डॉक्टर साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही अगदी देवासारखे धावून आले आणि माझ्या मुलाचा जीव वाचवला.
अरे, माझ्या पाया पडू नका. मी काही भगवान नाही. मी तर फक्त एक डॉक्टर आहे आणि हे माझे कर्तव्य आहे.
बघितलं मित्रांनो, आपल्या देशामध्ये राष्ट्रसंत, थोर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होऊन गेले, ज्यांनी ग्रामगीतेतून आपल्याला ग्रामोद्धाराची संकल्पना सांगितली आहे. तरीही आज आपण या बुवाबाजीच्या आणि अंधश्रद्धेच्या अंधारामध्ये गुरफटून बसलेलो आहोत. या मरीमाईसारख्या बुवाबाजींच्या नादी लागून आपण आपलं आयुष्य बर्बाद करत आहोत. मित्र हो, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी आपल्याला शिक्षणाला कृतीमध्ये आणा असं सांगितलं, तरी आपण शिक्षणाचा उपयोग करतो कुठे? आपण आता सुद्धा बुवाबाजीच्या आणि अंधश्रद्धेच्या आहारी आहोत. म्हणून मी आजच्या युवकांना सुद्धा सांगू इच्छितो की आपण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यावर येणाऱ्या ज्या अफवा आहेत, खोट्या बातम्या आहेत, यांना बळी पडू नका आणि आपलं चांगलं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. म्हणून तुकडोजी महाराजांचं म्हणणं आहे, तर मित्रांनो, चला आपण आज, माझ्या युवा मित्रांनो, आज आपण एक शपथ घेऊया. मी शपथ घेतो की मी बुवाबाजीला किंवा अंधश्रद्धेला बळी पडणार नाही.
मी शपथ घेतो की
मी कोणतेही वाईट व्यसन करणार नाही. इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर येणाऱ्या खोट्या अफवा, खोट्या जाहिराती यांच्या आहारी जाणार नाही, त्यांचा अतिरेक करणार नाही आणि आपले जीवन सुजलाम सुफलाम करून गावाला आणि देशाला सुजलाम सुफलाम करण्यात नेहमी सहाय्यकारी ठरेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय गुरुदेव.